धायरीतील श्री ज्वेलर्सचा मालक Vishnu Dahiwal हा धायरीतल्या धायरी परिसरातील गोरगरीब तसेच मध्यमवर्गीय अनेक लोकांना फसवून कोट्यवधींची फसवणूक करून अनेक दिवसांपासून गायब झालेला आहे, फरार झालेला आहे. जवळपास पंचवीस सव्वीस दिवसांपूर्वी त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र अद्याप त्याला कुठल्याही पद्धतीची अटक करण्यात आली आहे, त्याच्यावर काय कारवाई केली हे पोलिसांकडनं ज्यांची फसवणूक झाली त्यांना माहिती दिली जात नाही आहे. आपल्या संदर्भ या संदर्भात बोलण्यासाठी पुन्हा एकदा आपल्यासोबत काही फसवणूक झालेले नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. नेमकं काय सद्यस्थिती आहे ते जाणून घेऊयात. दादा, सध्या काय परिस्थिती केसची?
आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन एफ आय आर नोंदणी करून आलेलो आहे आणि त्यांनी जबाब देण्याचा एक फॉर्म भरून द्या म्हणून ते पण केलेले आहे.
हम्म. हम्म.
दर दोन दिवसांनी आमचा ग्रुप भीषित जे फसवणूक झालेले ग्रुप आहे सगळे मेंबर जाऊन भेटत आहे.
हम्म. हम्म.
ते म्हणतात तपास चालू आहे, तपास चालू आहे असं सांगतात आणि काय माहिती मिळाली तर कळवतो असे बोललेले आहे.
काय अटक का होत नाही असं तुम्हाला वाटतंय?
नेमकं कारण काय माहीत नाही, पण मला असं वाटतं आमचे जे नगरसेवक आहेत किशोर दादा भाऊ पोकळे ह्यांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन करावं असं मला तरी वैयक्तिक विचार वाटते. तेव्हा म्हणजे सगळ्यांचं लक्ष वेधले जाईल.
बरं दादा, तुमची किती फसवणूक झाली, सध्या पोलिसांचं काय चाललंय?
सर, माझ्या अठ्ठेचाळीस हजार रुपयाची फसवणूक झालेली आहे आणि पोलिसांकडे गेलं तर फक्त उडवाउडीचे उत्तरं मिळतात.
हम्म.
आज पंधरा सोळा दिवस झाले एफ आर आय करून, आणि तरी पण त्यांच्याकडे गेलं की फक्त उडवाउडीचे उत्तर भेटतात.
हम्म.
आम्हाला वेळ पाहिजे असं सांगतात ते, फक्त तेवढंच सांगतात फक्त ते.
हम्म. आता तुम तुम्हाला काय वाटतं, पोलिसांचा तपास कसा चाललाय?
पोलिसांचा एकदम शांत तपास चालू आहे, काहीच नाही. फक्त आम्ही गेलो की फक्त उडवाउडीचे उत्तर मिळतात फक्त.
हम्म.
ह्याला हा एकच पर्याय, किशोर भाऊच्या सोबत घेऊन आंदोलन हाच एक पर्याय आहे, त्याशिवाय काहीच होणार नाही आहे.
बरं, तुमचं काय म्हणणं आहे? अहो बोला बोला. अरे बरं बोला,
आमचं हेच म्हणणं आहे की लवकरात लवकर पोलिसांनी त्यांना पकड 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 पकडण्यात यावे आणि आमची आम्हाला मदत करावे की आमचे पैसे परत मिळवून देण्यात यावे लवकरात लवकर.
तुमची कितीची फसवणूक झाली काय?
माझे जवळपास एक लाखाच्या आसपास बी सी आहे त्यांच्याकडे आणि हे एक लाख रुपये आम्ही मोठ्या मुश्किलीने जमा केले होते दर महिन्याला साठवून साठवून त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही हे सगळं जमा केलेलं आहे.
हम्म. हम्म.
पण पोलिसांनी आम्हाला लवकरात लवकर मदत करावी याबद्दल त्यांना पकडण्यात.
पोलिसांना तुम्ही भेटलात का? काय सांगितलं पोलिसांनी?
पोलिसांना आम्ही जेव्हा भेटतो की सांगतात की आमचा तपास चालू आहे, आम्ही त्यांच्या मुद्देमालाची माहिती काढतो आहे, त्यांची किती प्रॉपर्टी हे सगळं आम्ही बघतो आहे, त्या हिशोबाने आमचा तपास चालू आहे असंच सांगतात फक्त बस.
हम्म.
त्यानंतर पुढे काही उत्तर होत नाही आहे, कधीपर्यंत मिळेल, कुठे आहे, काय ट्रेस झाले, कुठपर्यंत पोहोचला आहे, काही त्याच्या पुढं आम्हाला उत्तर मिळत नाही.
बर बर आणखी काही नागरिक आहेत काय? तुमची कितीची झाली फसवणूक?
आमची पंचावन्न हजाराची फसवणूक झालेली आहे.
हां.
चो <clears throat> चोवीस तारखेपासून आम्ही पोलीस स्टेशनला जातो आहे, एफ आय आर वगैरे पण दिलेला आहे, पण पाहिजे अशी समाधानकारक कारवाई काही झालेली दिसत नाही आहे.
हम्म. इकडचे लोक आमदारांना जाऊन भेटले, सीपींकडे जाऊन आले, तरी कारवाई होत नाही.
आता ते म्हणजे कुठल्या प्रेशरमध्ये पोलीस लोक कारवाई करत नाही ते आपण तर सांगू शकत नाही, परंतु आता काही पूर्वीसारखा जमाना नाही आहे.
हम्म.
आज इंटरनेट आहे, डिजिटल चाललेले आहे, जी पी एस वगैरे आहे आणि एवढा वेळ का लागतो आहे नक्की?
हम्म. हम्म. हम्म.
की असं म्हणजे कुठं तो काय भारत सोडून तर गेलेला नाही आहे.
हम्म.
आणि आज म्हणजे सर्व आत आधुनिक अत्याधुनिक जर आहे तपास करण्याची यंत्रणा तर एवढं स्लो का चाललेलं आहे?
हम्म. तपास व्हायला पाहिजेत, अटक व्हायला.
एक महिना झालेला आहे या गोष्टीला.
बरं.
काहीतरी लवकरात लवकर कारवाई व्हायला पाहिजे किंवा समोर तरी यायला पाहिजे का तो दुनियेत नाहीच आहे का, ते तरी यायला पाहिजे काहीतरी.
हम्म. बरं. हम्म. बरं. काही महिला आहेत आपल्यासोबत, अ, ज्यांच्याशी आपण आधी बोललो होतो, जाणून घेऊयात आता सध्या काय स्थिती आहे.
आता सध्या बघा, आम्ही जवळजवळ एक महिना झाला ह्या गोष्टीसाठी.
हम्म.
एक महिन्यामध्ये कमीत कमी आम्ही वीस ते पंचवीस दिवस तिथं चक्रा मारलेल्या आहेत आणि एवढ्या चक्रा आमच्या तिथं झालेल्या आहेत.
हम्म.
त्यावरून तरी त्यांनी थोडंसं विचार करायला पाहिजे. ह्या बायका ज्या आमच्याकडे जवळजवळ साडेसहाशे लोकांची त्याच्याकडे बी सी आहे, त्यामधील तुम्हाला लोक थोडे दिसतील कारण सगळे कामाला जाणारे लोक आहेत, त्यांना अजिबात वेळ नाही, तरी पण ते वेळ काढून पोलीस चौकीला हजर होत आहेत ग्रुप ग्रुपने सगळेजण.
हम्म. हम्म.
परंतु गेलं की ते एकच गोष्ट, आम्ही बघतोय, आम्ही पाहतोय, अरे किती दिवस, एक महिना झालाय तुमच्या ह्या गोष्टी. अरे इतकं डिजिटल झालेलं आहे की तुम्ही दोन दिवसात पार कुठल्या कुठं जाऊन धरून आणू शकता. ह्या माणसाला तुम्ही का धरत नाहीये? ह्याचं मागचं कारण काय आहे हे आम्हाला कळायलाच पाहिजे.
हम्म.
कारण ही गोष्ट एवढी मोठी पण नाही अहो, दुनियेत कुठले कुठले आम्ही रोज पेपरला वाचतोय, आज तिथं धरलं, आज ते ट्रॅक केलं, ते ट्रॅक केलं, ट्रॅक गेलं कुठं त्यांचं? हे ट्रॅक करणारी मशीन काय बंद पडली का त्याच्यासाठी खास?
हम्म.
असं तरी आम्हाला वाटते.
हम्म.
अरे काहीतरी कारवाई करा, नाहीतर आम्ही रस्त्यावर येणार आणि नक्की आंदोलन करणार आहे, हे तर नक्कीच. अहो आंदोलन करायला काय नाही, काय बायका डिप्रेशनमध्ये गेल्यात, कित्येक लोक तर दवाखान्यात ॲडमिट आहेत, कोणाचा मानसिक तणाव झालेला आहे, घरात भांडणं होत आहेत, रोजची भांडणं चालू आहेत. मग त्या बाईनी वागाय म्हणजे जीवन जगायचं कसं? एकेकीने जर रस्त्यावर येऊन एखाद्याने आत्महत्या केली, एखादे सुसाईड केलं, हे सगळं पोलिसावर खापर फुटणार, हे लक्षात ठेवा. लवकरात लवकर पोलिसांनी कारवाई केली पाहिजे आणि पोलिसांनी काहीतरी दखल लवकरात लवकर घेतली पाहिजे. लवकरात म्हणण्यापेक्षा एक महिना झालेला आहे, आता आम्ही वाट अजिबात बघणार नाही, डायरेक्ट येऊन तिथं पोलीस चौकीच्या तिथंच आंदोलन सुरू करू आम्ही.
ठीक आहे. पोलिसांच्या तपासाबाबत अतिशय नाराजी पाहायला मिळते. तुम्ही स्वतः गेलता का पोलिसांकडे? काय सांगितलं पोलिसांनी?
अ, मी दोन वेळा गेले होते.
हम्म.
तर अ, सुरुवातीला म्हणजे मी खूप स- लवकर गेले होते, तर तर त्यांनी लगेच फॉर्म सबमिट करून घेतला. विचारणा काहीच केली नाही की तुमचं काय म्हणजे कशाशी फसवणूक झाली काय, काहीच अ, विचारलं नाही.
हम्म. हम्म.
आणि नंतर ना ते जबाबसाठी फॉर्म दिला होता, तो सबमिट करायला गेले होते. तर अ, माझे सासरे पण पोलीसमध्ये होते, त्यामुळे त्यांनी माझा जबाब लगेच घेतला. पण ते जबाब विचारताना त्यांच्यामध्ये सिरियसनेस काहीच नव्हता की हा बाबा तुमची फसवणूक झाली आहे.
हम्म.
मग फक्त आपली विचारणा करायची म्हणून ते चौकशी करत होते, पण त्यांच्यामध्ये सिरियसनेस किंवा गांभीर्य काहीच दिसलं नाही.
हम्म. हम्म.
आता हे सगळे महिला किंवा अ, सगळे बिशी लावणारे जे आहेत ते सगळे गोरगरीब आहेत, म्हणजे मीडियम मध्यमवर्गीय आहेत, एकदम श्रीमंत ह्याच्यात कोणीच नाही आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
तर अ, ते सगळ्यांची फसवणूक झाली आहे, तर सगळ्या लवकरात लवकर तपास करावा आणि त्याला पकडावं.
तुम तुमचे किती पैसे अडकलेत काय?
आणि आमचे चोवीस हजारच आहे, पण माझे चोवीस हजार असले तरी प्रत्येकाचे कष्टाचे पैसे आहेत, त्यामुळे ते लवकरात लवकर मिळावेत.
हम्म. बरोबर. तर तुम्ही भावूक झालाय.
नाही म्हणजे माझे चोवीस हजार असले तरी आता आमच्या सोसायटीमध्ये कचरा साफ करायला बाई येते, तिचे बावीस लाख रुपये आहेत.
हम्म.
तिच्याकडे रोज बघून मला वाईट वाटतं.
हम्म.
की ती बाई रोज पहाटे पाच वाजता येते कचरा साफ उचलायला, आणि तिचे बाळ म्हणजे आपले बावीस लाख असते तर मी तर नसतेच जगले, म्हणजे लगेच अटक होऊन गेले असते.
हम्म. हम्म.
असेच बाकीच्यांचे पण आहेत. आणि काही काही ती कचरा विकते सगळ्याच म्हणजे गरीब, तिच्या कशाचे पैसे असतील ते आपल्याला माहीत नाहीये, पण बाकीचे पण कामाला जाणार आहेत.
बरोबर बरोबर.
आता ह्यात एक ताई आहेत, त्यांचा पगार महिन्याचा दहा हजारच आहे, पण त्यांचे पण तीस चाळीस हजार रुपये आहेत.
हम्म.
मग त्यांना पण किती वाईट वाटत असेल की आपले पाच सहा महिन्याचा पगार सगळा त्याच्याकडेच गेला म्हणून.
बरोबर बरोबर.
प्रत्येक जण महिन्याचा खर्च दहा हजार ते कसं काढत असतील त्यांना माहिती, पण त्यांचे एवढे पन्नास साठ हजार रुपये असतील तर त्यांचं तर खूपच नुकसान झालंय.
बोलू आपण त्यांच्याशी बोलू. या पुढं काय काय सध्या पोलिसांचा तपास आणि एकंदरीत प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ते काहीच सांगत नाही, नुसते म्हणते हाय चालू हाय चालू एवढंच सांगतात आम्हाला.
हा,
जा गेलं की वापस लावते, आज तपास लागून उद्या तपास लागून, त्याच्यानंतर काहीच तपास लागत नाही.
बरं.
म्हणजे त्यांचं कारण तर कळायला पाहिजे ना आम्हाला.
आता हे तुमची कितीची फसवणूक झाली?
माझे तीस ते चाळीस हजार रुपये.
तीस चाळीस हजाराची. मग आता घरात काय वातावरण आहे?
घरात काय होतं टॉर्चर, काय करणार आता?
हम्म. आणि पोलीस कायच मदत करत नाही.
जर साईन काहीच देत नाही, काही सांग आज होईन उद्या होईन एवढं सांगते. आता एक महिना होत आलाय, किती चकरा मारायच्या आम्ही तरी तिथे.
हम्म. बरोबर.
एकतर कामाला जावं लागतं, कामं करायची का त्यांच्या मागं पळायचं.
हम्म. असे तुमच्यासारखे इकडे किती आहेत अजून असे लोक?
भरपूर जण आहेत, म्हणजे बरेच दोन तीनशे लोक तर आहेच आमच्या इकडं, बाकीचे किती आहे ते माहिती नाही.
बरं बरं. काय मग आता काय करावं काय? कारण आता तक्रार करायला पाहिजे, तुम्ही तक्रारही केली.
आंदोलन करावं लागेल, आंदोलन करावं लागेल आम्हाला. मग आता चौकीपुढे जाऊन आंदोलन करू आम्ही सगळेजण.
हम्म. बरं बरं.
आमच्या लेकरं बाळं काय सगळे घेऊन आम्ही तिथं आंदोलन करणार.
हम्म. आणखी काही महिला आहेत त्यांच्याशी बोलूयात. काकू तुम्ही आहे का? या इकडे या.
नाही, माझं त्याच डाग घाण आहे गळ्यातलं.
काय? हां, कितीच आहे?
तरी आता अर्ध्या तोळ्याचं आहे.
अर्धा तोळ्याचं आहे.
हा, मग आता काय निघून गेलं म्हणल्यावर आता काय करणार ना.
बरं. मग आता काय परिस्थिती? मग आता पोलीस स्टेशनलाच गुन्हा दाखल झालाय पण अटक होत नाही, काय वाटतं?
मग आधी डिपार्टमेंटला कळायला पाहिजे होतं ना. असं पहिल्यांदा झालं तेव्हा त्याला सोडलं का डिपार्टमेंटनी?
हा,
तेव्हाच ठेवायचा होता ना. सगळ्यांचं कुणाचं काय आहे कुणाचं नाही ते मिटवूनच त्याला सोडायचं होतं ना.
बरोबर. हम्म.
मग ते चूक कुणाची आहे?
काय गोलमाल वाटतंय का तुम्हाला?
मग वाटतंय ना, वाटणारच ना. मग आता ती दहा हजारासाठी कोण अर्ध्या तोळ्याचा डाग पन्नास हजाराचा घालवल हो?
बरोबर बरोबर बरोबर
आहे का नाही? मग ते आता कोण देणार आमचं भरून? डिपार्टमेंटने द्यायला पाहिजे ना, सरकारने.
बरोबर.
तो जर आणत नाही धरून इथवर आणि तो गावत नाही ना, ह्याला जबाबदार सरकार राहील.
हम्म.
हा, सरकारने द्यायचं हे.
बरं, ठीक आहे. आणखी काय काकू, काय एकंदरीत काय परिस्थिती?
मला तर असं वाटतं की जेव्हा आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो तर पोलिसांनी आमच्या काही लेडीजला विचारलं, तुम्ही पैसे देता आम्हाला विचारून दिले का?
हम्म. हम्म.
असा प्रश्न केल्यावर
पोलिसांनी तुम्हाला विचारलं?
हो, असं विचारलं.
हो हो असं विचारलं.
हां.
हां, तुम्ही पैसे देता वेळेस आम्हाला विचारलं का?
आम
तर मी त्यांना हा प्रश्न केला, चला साहेब त्यांनी नाही विचारलं तुम्हाला की आम्ही ह्या सोनाराकडे पैसे देतोय, ह्याच्याकडे पैसे देतोय, आम्ही देऊ का? तुम्ही तेवढ्यासाठी नाही बसलेला. पण जेव्हा तुम्ही त्याला पकडलं होतं की त्यांनी हा गुन्हा दाखल केला केलेला आहे, पण त्यांनी नेमका गुन्हा काय केला होता हे तर ह्यांच्या लोकांना माहिती नव्हतं, पण पोलिसांना माहीत होतं की त्यांनी गुन्हा काय केलेला आहे.
हम्म. बरोबर.
त्यांनीच बंदूक आणली, त्यांनीच त्याचे माणसं आणले, त्यांनीच दरोडेखोर केला आणि तोच बाहेर पडला. मग पोलिसांचं एवढं काम होतं, जेव्हा पोलिसांना माहिती होतं की तो एक नंबरचा दरोडेखोर आहे, चोर आहे, त्यांनी काय करायला पाहिजे होतं, एक नोटीस लिहायला पाहिजे होतं, कोणाचे दागिने आहेत, कोणाचे पैसे आहेत, कोणाचं चांदी आहे, जे काय आहे त्यांनी आपापलं लवकरात लवकर काढून घ्यावे, अशी अशी ह्याच्यावर कारवाई झालेली आहे.
हम्म. हम्म.
हे पोलिसांना का नाही सुचलं? पोलिसांना एकच पॉईंट सुचतं का की तुम्ही पैसे देतोय आम्हाला का नाही विचारलं? उद्या हे लोक आंदोलनचं बोलतात, आंदोलनमध्ये उद्या काय झालं, एकाचा जीव गेला तर पोलीस त्याच्यावर काय हे करणार आहे का? त्यानंतर ऍक्शन घेणार आहे का? समजा त्याच्या भावाचं दुकान आहे, आम्ही जर त्या दुकानावर तोडफोड केली तर आम्हाला पटकन पकडून नेतील का?
हम्म. बरोबर.
तर आम्ही गुन्हेगार आहे, मग तो कोण आहे? म्हणजे तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीला लगेच हे करता आणि जी मोठी गोष्ट आहे त्याला तुम्ही हे करत नाही, मग ह्याचा अर्थ काय आम्ही समजायचं?
हम्म.
तुम्ही पोलीस असून सुद्धा कारवाई करत नाही, नेमकं पाणी कुठं मुरतंय? मग आम्ही पण अज्ञान नाही, आम्हालाही समजतंय पाणी कुठं मुरतंय, काय प्रॉब्लेम येते. पण तुम्ही जर कारवाई नाही केली तर आम्ही सीपी पर्यंत गेलो, आमदारापर्यंत गेलो, सगळीकडे गेलो, मग वरची अजून कारवाई आम्हाला माहिती नाही का?
बरोबर.
आम्ही सगळ्याकडे पोचू, पण ह्याचा जाब विचारूच.
बरोबर.
भले आम्हाला कोणाला पैसे नाही भेटले तरी चालेल, आम्ही शांत बसू, पण त्याला जन्मठेप शिक्षा व्हायलाच पाहिजे त्याच्या पूर्ण फॅमिलीला.
हम्म.
तीच आम्ही समजू की आम्हाला आमचे पैसे भेटले म्हणून. पण हे आमच्या डोळ्यासमोर आम्ही प्रत्येक महिन्याला आठवड्याला बघू की त्याला जन्मठेप शिक्षा आहे का नाही म्हणून.
हम्म. बरं, काय तुम्ही सांगा, काय अनुभव, पोलीस काय बोलले तुम्हाला?
पोलीस काय हेच सांगत होते की तुम्ही आम्हाला विचारून दिले होते का पैसे म्हणून.
हम्म.
काय त्यांचं असं हे नाहीच आहे ना, म्हणजे की नाहीये.
व्यवस्थित रिस्पॉन्स नाही आहे. बरं. आणि ब- आता ब- महिना होत आलं, आता आपण मागेही आपण बोललो होतो, मुलाखत घेतली होती आपण, तुमची घेतली होती.
महिना एक महिना झाला चोवीस तारखे हो बोललो. हो.
तर आता या महिनाभरात काय कसं चाललंय आता?
कुठं काय ते काहीच नाही ना अजून. उलट घरातच आता आमची जास्त चिडचिड व्हायला लागली, कारण माझ्या मुलींचे पैसे गुंतवलेले आहेत मी.
बरोबर. बरोबर.
किती जरी त्या मला असं म्हणतात की मम्मी जाऊ दे नाही का, लक्ष देऊ नको, पण तरी सुद्धा पोरीचा एक वर्षाचा पगार मी तिथं लावलेला आहे ना.
हम्म. बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि पूर्ण थोडे पण नाही ना त्यातून. मग एक दिवस पोलीस स्टेशनमधून फोन आला होता.
हम्म.
मी पहिलं सांगितलं होतं एक लाख बहात्तर हजार आहेत, तर म्हणे एक लाख बहात्तर हजार कसे आहेत तुमचे, दहा हजार आणि एकच लाख होत्यात. म्हणले एक लाख कसे होतात, बारा महिन्याचे एक लाख वीस हजार होत्यात, माझे आठ हजार आहेत, छोट्या मुलीचे अठ्ठावीस हजार आहेत, आणि एक वेढणी आणि तिचं दहा हजार व्याज असं धरून मी एक लाख बहात्तर हजार धरले होते.
बरोबर. हम्म. हां.
नाही म्हणे तुमचे एक लाखच होत्यात. तर म्हणलं ठीक आहे, माझे एक लाख चोप छप्पन्न हजार होत्यात, तेवढे तरी जे काय असेल ते आमचं आम्हाला त्याला शोधून द्या.
बरोबर. बरोबर.
ठीक आहे म्हणे आमचा प्र नाहीये,
म्हणजे पोलिसांचा तुमच्यावर विश्वास नाही.
नाही नाही, अजिबात नाही,
त्याच्या
नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही.
घरातले मोकळे फिरतात सांग,
हो, त्याच्या घरातले बिंदासच आहेत ना सगळेजण, काहीच त्यांना टेन्शन असं नाहीच आहे त्या लोकांना.
मोकळे फिरतात आणि त्यांनाही जेलमध्ये नाही येऊन बसवलं
काय काय करायला काय पाहिजे पोलिसांनी?
त्याला लवकर पकडल्याशिवाय काय करणार आहे ना, त्याला अगोदर
हम्म.
पोलिसांनी. आता
पकडला तरच पुढचं काय होईल ना.
बरं, आता आंदोलनाच्या बाबत बऱ्याच महिला बोलल्या, तुमची तयारी आंदोलन?
तयारी आहे, तयारी आहे.
बरं, ठीक आहे. तर हां, बोला बोला.
सर अजून एक बाईट आहे, मला काय बोलायचं आहे, एखाद्या बाईने घरात काही गुन्हा केला तर पूर्ण परिवाराला पकडून नेतात.
हम्म. हम्म.
त्याचा भाऊ जो मोकळा फिरतो, त्याचा मेहुणा मोकळा फिरतो, त्याची आई आहे, सगळेजण आहेत. पोलीस आम्हाला सांगतात की ते सकाळी येतात आणि संध्याकाळी जातात.
त्यांची त्यांची इन्व्हॉल्वमेंट आहे का ह्या गुन्ह्यात?
आहे आहे त्यांची आमच्याकडे जी पावती आहे त्याला त्याच्यावर त्याच्या भावाचा ॲड्रेस आहे, त्याच्या भावाचा ॲडमिन म्हणून नाव आहे.
कसे कसे? हां हां.
जेव्हा आम्हाला काही इमर्जन्सी हवं होतं सोनं तर तो त्याच्या भावाच्या दुकानातून आणून द्यायचा.
हम्म.
मग आता इन्व्हॉल्वमेंट कशी नाही बोलतात पोलीस लोक?
हम्म.
आणि सकाळपासून त्याला संध्याकाळपर्यंत तिथं बसवतात, त्याची काय आरती ओवळत असतात पोलीस लोक त्याला बसवायला?
हम्म.
तुम्ही जेलमध्ये टाका ना त्याच्या पूर्ण परिवाराला, तरच कारवाई. एखाद्या बाईने जर जळून घेतलं तर त्या पूर्ण परिवाराला, तो गावाला राहणाऱ्या पण परिवाराला बोलून जेलमध्ये टाकतील.
हम्म.
मग ह्या कारवाईला का नाही तुम्ही लोक त्याच्या नातेवाईकाला का मोकळं सोडलंय? तुम्ही त्यांनाही टाका ना, म्हणजे त्याला जरा ओढ लागू दे ना.
ना नातेवाईकांची चौकशी व्हावी अशी तुमची बेसिक मागणी.
माझा चौकशी म्हणजे त्यांनाही त्या जेलमध्ये टाकावे जोपर्यंत हा भेटत नाही तोपर्यंत. माझीच नाही, हा सगळ्यांची सहमत आहे,
सगळ्यांची सगळ्यांची सहमती.
बरं,
सगळ्यांची सहमत आहे की त्यांनी जेलमध्येच राहावे.
ठीक
त्याचा भाऊ आहे, मेहुणा आहे, त्याची आई आहे, सासू आहे, जे कोण आहे त्यांना सगळ्यांना टाकावे.
ठीक. तर आपण पाहिलं की अतिशय संतप्त अशा प्रतिक्रिया आहे. जवळपास महिना होत आलं, मात्र पोलिसांकडनं अतिशय संथगतीनं तपास सुरू आहे. त्याच्या विरोधात हा सगळा रोष आहे. पोलिसांनी व्यवस्थित तपास केला तर ह्या सगळ्यामध्ये काहीतरी रिझल्ट्स येतील, अन्यथा याच्यामध्ये आरोपी मोकाट फिरेल आणि ह्यांचं जे नुकसान झालं ते आयुष्यभराचं त्यांना वेदना देणारा असा एक वार ठरणार आहे. इथंच थांबूया. धन्यवाद.